शहरी जीवनाच्या या धकाधकीच्या प्रवासात थोडा आराम पाहिजे असं वाटतं तेव्हा माझे पाय आपोआप कोकणाकडे वळतात आणि आज कोकणातल्या दापोलीकडे निघालोय. जसं kokan एक्सप्लोर करतोय तसं कोकणाने मला आपलंसं करून घेतलंय आणि आज खास कोकणात साजरी होणारी नारळी पौर्णिमा हा सण बघायला चाललोय. कोकणाची सुंदरता, हिरवी रान, दाट झाडातली गावं, स्वच्छ समुद्रकिनारे, सुंदर मंदिरे आणि इथली साधी भोळी माणसं, संस्कृती, परंपरा, गड किल्ले असा स्वर्गीय kokan, हे सगळं शब्दात मांडता येणार नाही. हे सगळं बघून कोकणात जायची उत्सुकता वाढली ना, मग कोकणात जायचं आहे आणि इथे राहण्यासाठी एक सुंदरसा resorts तुम्हाला मी सजेस्ट करणार आहे. स्वच्छ समुद्रकिनारी dapoli Murud बीचला लागूनच हा सुंदरसा सिल्वर सँड बीच resort. नारळाची झाडं, sea फेसिंग रूम्स, समोर अथांग समुद्र, इथे मिळते अस्सल कोकणी पद्धतीचं जेवण, असा निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा resort. dapoli Murud बीचला गेल्यावर या resort ला नक्की भेट द्या आणि कोकणातला निसर्ग, कोकणाची संस्कृती, परंपरा आणि खास पावसाळ्यातला अस्सल kokan बघायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सण आयलाय गो नारळी पुनवेचा. मंडळी, आपण आज चाललो आहोत कोकणामध्ये dapoli या ठिकाणी आणि नारळी पौर्णिमा हा सण कसा साजरा केला जातो, कारण की मी सुद्धा हा सण पहिल्यांदा बघतोय कोकणामध्ये. मी तर जाम एक्सायटेड. सो आपण जाऊयात आता दापोलीमध्ये आणि हा सण कसा सेलिब्रेशन होतोय बघूयात. चला तर. सकाळी लवकर निघालो. कोकणात बराच वेळा गेलोय पण पावसाळ्यात kokan पहिल्यांदाच पाहणार होतो. पुण्यापासून dapoli 200 kilometre. Pune, tamhinighat, Mangaon, Mahad मार्ग dapoli असा आमचा प्रवास. 8 वाजता tamhinighatात पोहोचलो. tamhinighat हिरवाई आणि धुक्याने हरवलेला या घाटाची सुंदरता पावसाळ्यात वेगळीच आहे, त्यामुळे या घाटाचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलाय, तो नक्की बघा. मानगाव ते महाड इतका सुंदर हायवेवरून महाड ते dapoli मार्गाला लागलो. वाटेत इतकी सुंदर गावं बघायला मिळाली. हिरव्या डोंगरातून निघालेले हे घाट रस्ते असा आमचा प्रवास. बाईकवरूनच आम्ही प्रवास करत आहे आणि दापोलीला पोहोचायला जवळपास 5 तास लागले आणि येऊन पोहोचलो dapoli Murud बीचवर सिल्वर सँड या resort वरती. कोकणामध्ये कधी पण या, आपल्याला असं शांती अनुभवायला भेटते, पण जर पावसाळ्यात याल ना तर अजून जास्त शांत होतं, कारण की पर्यटन थोडे कमी असतात. मंडळी, मी आलोय आज दापोलीतील silver sand beach resort Murud बीचला आणि आज मी इथे स्टे करणार आहे. बाकी resort बद्दल सगळी डिटेल्स या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि आजचं विशेष म्हणजे आज आहे नारळी पौर्णिमा. तर आता थोड्या वेळात आपण जाऊयात हर्णे बंदरला, जिथे आगरी कोळी हे सगळे नारळी पौर्णिमा सेलिब्रेशन करायला हर्णे बंदरवरती जमतात.
समुद्राच्या अगदीच जवळ dapoli मुरुड बीचला लागूनच हा resort शांत आणि सुंदर आहे. या नारळाच्या झाडांनी या resort ला कोकणी टच दिलाय आणि त्याचबरोबर अस्सल कोकणी पदार्थ, veg, non veg, sea foods आणि कोकणी पारंपरिक फूड इथे अवेलेबल आहेत. इथे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये असे भरपूर व्हेरायटीज वगैरे बघायला मिळेल. आणि आज खास करून नारळी पौर्णिमा असल्यामुळे आपण आज ऑर्डर केलेत मोदक. म्हणजे कोकणामध्ये आल्यावरती मोदक हे ट्रायच केले पाहिजे. हे तूप असं मोदकावर टाकायचं आणि आता हा एवढा मोठा मोदक तर आपल्या तोंडात जाणार नाही, अर्धा अर्धा खाऊयात. टेस्ट एकदम मस्त आहे. resort मध्ये पण एकदम आपलं शांत वातावरण बघायला मिळतं. आतमध्ये असे मोठे मोठे नारळाचे झाडं आहेत आणि इकडे पूर्ण असा लॉन म्हणजे गार्डन एरिया आहे. आणि आपली आता ही रूम आहे इथे. म्हणजे हे आहे या resort चं पार्किंग एरिया आणि पाठीमागे जे आपण बघतोय ते आहे रिसेप्शन. आता थोडी पेट पूजा करून आपण चाललोय आता हर्णे बंदरला, जे की या resort पासून हार्डली एक 3 ते 4 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती आहे. म्हणजे आपण 5 ते 10 मिनिटामध्ये तिथं पोहोचूयात आणि नारळी पौर्णिमाचा हा सण कसा साजरा केला जातो ते बघूयात. चला मग. रस्ता इतका सुंदर आहे की असं वाटतं संपूच नाही. बराच वेळ आम्ही मंदिरामध्ये थांबलो होतो. पाऊस असा मुसळधार होता. देवाला आम्ही प्रार्थना केली, म्हटलं देवा एक तासासाठी तरी हा पाऊस उघड, आम्हाला हा कार्यक्रम बघायचाच आहे. आणि पाऊस उघडल्याला आम्ही चाललोय आता. हार्णे बंदरावरती पोहोचलो. इथे प्रचंड प्रमाणात आपले कोळी बांधव आले आहेत. सणाची जल्लोषात तयारी चालू होती. कोळी बांधवांनी आपल्या परंपरेनुसार छानसे कपडे घालून, गळ्यात हातात भरपूर सोन्याचे दागिने घालून बँडवर डान्स लेझिम करत हा नारळ घेऊन मिरवणूक निघाली बंदराकडे. उत्साह एकदम जबरदस्त इथे आणि हा कार्यक्रम पहिल्यांदा बघतोय, खूप भारी वाटतंय. आता यांची रॅली निघाली इथून. सगळे जे महिला आहेत ते असं कोळी लुक करून मस्त असं डान्स करत समुद्राकडे चाललेले आहेत.
नारळी पौर्णिमेनिमित्त इथं हर्णे बंदरला आगरी कोळी इथे प्रचंड प्रमाणात जमा होतात. इथे अशा छोट्या छोट्या रॅली वगैरे काढतात आणि अशा लहान मुली वगैरे असतील, आगरी कोळी लोक असतील, असा गेटअप घेऊन मस्त डान्स करत समुद्राजवळ येतात इथे हर्णे बंदरवरती आणि इथे समुद्राची प्रार्थना करतात. इथे नारळ वगैरे वाहतात, कारण की समुद्रावरती त्यांचं पोट चालतं, बोटी चालतात, त्याच्यामुळे समुद्राला ते देव मानतात आणि हा आपली संस्कृती परंपरा जपत असतात. खूप सुंदर हा कार्यक्रम आज बघायला मिळतोय. कोळी बांधवांसाठी हा सण खूपच खास असतो. समुद्राला देव मानणारे, समुद्रावर जीवन जगणारे, परंतु पावसाळ्यात 3 महिने बोटी बंद असतात आणि आजपासून कोळी लोक समुद्राला नारळ अर्पण करून, समुद्राची पूजा करून बोटी समुद्रात सोडतात, मासे पकडायला जातात. अशी परंपरा आपला कोळी बांधव जपत आहे. या ठिकाणी असा भरपूर पाऊस होता आणि आता या साईडला सनसेट दिसतो आपला, ऊन पडले या साईडला. मी उभा आहे आता कनकदुर्गावरती आणि पाठीमागं बघतोय आपण सगळे कोळी बांधव इथे हर्णे बंदरच्या जेटीवरती जमा झालेले आहेत आपले आणि आता जे नारळ आहेत ते समुद्राला अर्पण करतायत. आत्ताच आरती झाली आहे आणि असा हा मस्त सोहळा इथे पार पाडत आहे. शुभ सकाळ मित्रांनो, सकाळच्या आता 8 वाजलेले आहेत आणि हा पाठीमागे बघतोय आपण दापोलीमधला हा murudbeach. अगदीच सकाळी एकदम असं शांत वाटतं. बीचवरती यायचं, एक फेरफटका मारायचा आणि समुद्राचा लाटांचा आवाज आपल्या कानावरती पडतो आणि हा पाठीमागे आपला सुंदरसा resort. आता समुद्राच्या ओहोटीचा टायमिंग आहे, त्याच्यामुळे बराच कचरा बाहेर आलेला आहे, कचरा पूर्ण बाहेर फेकलाय. कोकणात सकाळची सुरुवात खूप सुंदर असते. गावातले दाट नारळाची बाग, स्वच्छ समुद्र किनारे, सकाळी मासेमारीसाठी निघालेली बोट, आजूबाजूला उंचच उंच डोंगर आणि हे सकाळचं मस्त धुकं. हा नजारा फक्त डोळ्यात साठवावा इतका भारी असतो. समुद्र अगदी शांत आहे, लाटांचा आवाज पण एकदम असा शांत येतोय.
आणि इकडे असा मस्त सनराईज झालाय. काल असा भरपूर पाऊस पडला आणि आता इकडे सूर्य उगवलाय.
kokan कल्चरने सजलेली वॉल मस्त आहे. सकाळचा मस्त ब्रेकफास्ट केला आणि काही वेळ या resort मध्ये घालवला.
मंडळी, या resort मध्ये मला थोडंसं असं अट्रॅक्टिव्ह इथे वाटलं की इथे जे बघतोय आपण हे कोकणातले असे पारंपरिक पद्धतीचं म्हणू शकतो किंवा जुन्या वस्तू अशा इथे जतन केल्यात. इथे वरवंटा असेल, खलबत्ता असेल, अशा गोष्टी आहेत. इथे ही अशी तुळस आहे मस्त आणि इकडे हे भांडे सुद्धा आपण बघतोय. आणि ही जी वॉल दिसते हे असं घराची वॉल बनवली, अशी घर दिसते इथे आणि हे समोरचं अंगणामध्ये या गोष्टी असतील असं दिसते आपल्याला. तर हे खूप छान वाटलं मला. या resort मधले आता मी तुम्हाला रूम दाखवतो. आता ही जी रूम आहे ही आहे sea फेसिंग रूम. आता इथे आतमध्ये आल्यावर आपला मस्त असा बेड बघायला मिळतोय. या साईडला टीव्ही वगैरे आहे आणि खास करून या रूमला खूप सुंदर अशी बॅल्कनी आहे, जी की बॅल्कनीमध्ये गेल्यावर आपण डायरेक्ट आपल्या समुद्र समोर दिसतोय. आणि इकडे गार्डन व्ह्यू, मस्त अशी ही रूम आहे. आणि या बॅल्कनीमध्ये तुम्ही आपला फॅमिली टायमिंग स्पेंड करू शकता पुढे असं सनसेट बघत.
Clean and hygiene rooms, balcony, beach view, garden view असे अनेक प्रकारचे रूम्स आपल्याला इथे पाहायला मिळतात.
बर मंडळी, dapoli murudbeach मधला हा शांत आणि सुंदर resort तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर याचे बुकिंग्स डिटेल्स सगळे मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, सो तुम्ही डिस्क्रिप्शन लिंक वगैरे चेक करू शकता. आणि बाकी सुंदर आहे, एकदा व्हिजिट नक्की करा या resort ला. आणि मंडळी, या resort पासूनच असे भरपूर सारे असे पॉईंट्स आहेत जे की आपण कव्हर करू शकतो अगदीच जवळ असे, जसं की kadyavrchganpati असेल, harnebandae असेल, परशुराम टेकडी असेल आणि आसुद गावातलं केशवराज मंदिर असेल, असे भरपूर सारे पॉईंट्स आहेत. आणि काल आम्ही गेलो होतो हर्णे बंदरला, harnebandae पूर्ण एक्सप्लोर केलं आणि आता आज चाललोय आपण कड्यावरचा गणपतीला आणि आसुद गावातलं केशवराज मंदिरसुद्धा आपण बघणार आहोत.
कड्यावरच्या गणपतीला जाताना हा ब्रिज लागतो. हा ब्रिज इतका सुंदर आहे, दोन्ही बाजूला पाणी आणि बाजूला हिरवीगार झाडं. हा प्रवास इतका भारी होतो.
kadyavrchganpatiच्या मंदिरात आम्ही आलोय आणि इतकं शांत वातावरण इथे, खूप सुंदर वाटते. आता दर्शन झालंय बाप्पांचं.
anjarल्यातील kadyavrchganpatiला येऊन पोहोचलो, जिथे बाप्पाची मूर्ती अतिशय सुंदर आहे. मूर्ती उजव्या सोंडीची अशी आगळी वेगळी आहे. मंदिर अतिशय प्राचीन असून पांढरं शुभ्र संगमरवरासारखं वाटतं. इथे आपल्याला गणपती बाप्पाचं पाऊल बघायला मिळतं. इथे आल्यावर मन शांत होतं आणि भक्तीची ओढ लागते.
हे आहे anjarle दुर्गादेवीचं मंदिर. खूप सुंदर असं मंदिर आणि एकदम शांत इथे. या मंदिराची रचना सुद्धा खूप सुंदर आहे. आता आपण दर्शन घेऊयात.
दुर्गादेवीचं दर्शन करून वाटेतले गाव बघत बघत एका सुंदर आसुत गावात येऊन पोहोचलो.
dapoli मेन सिटी पासून जवळपास 5 ते 6 किलोमीटरवरती आसुत गाव लागतं. आता आम्ही आसुत गावामध्ये आलोय आणि या गावामध्ये फेरफटका मारतोय. मस्त असं नारळी पोफळीच्या वनात पूर्ण हे गाव पूर्ण असं हरवून गेले, म्हणजे त्याच्या आतमध्ये पूर्ण हे. हे पाटाचं पाणी आपण बघतोय, इथून जे चाललंय खाली, हा जो झरा, हा खाली पूर्ण हे जे झाडे दिसतात, नारळी पोफळींची झाडं आहेत, ही सगळी सुपारीची झाडं आहेत. या झाडांना पाणी दिलं जातं आणि हे बारी बारीने पाणी दिलं जातं या गावामध्ये. आता काही पायऱ्या लागल्यात, ह्या पायऱ्या उतरून मग आपल्याला एक ब्रिज लागतो, तो ब्रिज क्रॉस करून पुढे परत पायऱ्या लागतात, त्या चढून आपण केशवराज मंदिरापाशी पोहोचतोय.
जंगलाच्या मधोमध शांत जागा आणि इथे आहे प्राचीन केशवराज मंदिर. इथे दर्शन केलं म्हणजे कोकणात आल्याचं समाधान नक्कीच भेटेल. अशा प्रकारे आपली ट्रिप इथे संपते. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करून लाईक नक्की करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.